खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. त्याच उत्सवाच्या पूर्वसंध्येला Beed शहरातील ट्विंकल इंग्लिश स्कूलच्या या शाळेमध्ये गणेश उत्सवाचं आकर्षण म्हणून मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या माता जी काय आहेत या शाळेमध्ये आल्या आहेत आणि त्यांनी इको फ्रेंडली गणपती या ठिकाणी स्थापना केली आहे, या ठिकाणी बनवला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर पालकांची आणि विद्यार्थ्यांची एक कार्यशाळाच या ठिकाणी पार पडली आहे. माझ्यासोबत काही पालक आहेत, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड येणारे विद्यार्थी आहेत, त्यांचं देखील शाळेच्या वतीने कौतुक करण्यात आलं आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका या ठिकाणी आहेत. तरी पाहिलं गेलं तर काय संकल्पना होती आणि किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, मातांनी काय सहभाग घेतला?
या ट्विंकलिंग स्टार स्कूलमध्ये शिवाजीनगर ब्रँचच्या जे काही पॅरेंट्स आहेत आणि त्यांचे जे मुलं आहेत यांनी जवळपास 40 स्टुडंटनी यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. आपण याच्यामध्ये eco friendly Ganpati making competition ठेवलेली होती. आताच्या काळामध्ये जे काही प्रदूषण वाढत आहे त्याच्यामुळे आपण ही कल्पना अंमलात आणलेली आहे. कारण इको फ्रेंडली गणपती जर आपण बनवले आणि तेच जर स्थापन केले तर ते पुन्हा पुन्हा म्हणजे आपल्या मातीमध्ये मिक्स होतात ते जर आपण पाण्यामध्ये हे केले तर. त्याच्यामुळे ही कल्पना आपण या ठिकाणी राबवलेली आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर गणेश उत्सव अगदी उद्याच आहे, म्हणजे पूर्वसंध्येला या शाळेमध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि त्याच अनुषंगानं जे काही माता आहेत, ज्या शाळेतली मुलं आहेत, त्यांनी गणपती बनवला आहे. कसा बनवला गणपती, किती खर्च आलाय, एकंदरीत पाहायला गेलं तर आनंद कसा वाटला, या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, काय सांगाल, तुमच्या पाल्यानं मस्त पैकी गणपती बनवलाय, तुम्ही त्याला सहकार्य केलंय, काय आनंद व्यक्त कराल आणि इको फ्रेंडली गणपती बनवण्यासाठी काय कष्ट केले?
कष्ट काही नाही केले. प्रथम तर स्कूलनी छान योजना आखली आहे की इको फ्रेंडली गणपती बनवायचा, मुलांना पण प्रोत्साहन दिलंय, कसं बनवायचा, काय असतं काय नाही, सगळं मुलांना पण समजलं त्या दृष्टीने. आणि खर्च तर काही नाही आला, शाळेनेच माती वगैरे क्ले वगैरे पुरवले आणि खूप छान वाटलं मुलांसोबत गणपती बनवून आणि फर्स्ट नंबर आला ह्याचंही खूप छान वाटलं.
या अगोदर या अगोदर कधी गणपती बनवला होता लहानपणी?
हो, खूप शाळेमध्ये असताना बनवलं होतं. आज त्या आठवणी पण जाग्या झाल्या, त्यामुळे खूप छान वाटलं.
नक्की तुम्हाला काय वाटतंय, एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्या मुलांना दुसरा नंबर आणलाय आणि आनंदी दिसताय, काय वाटतंय?
खूप छान आणि खूप छान अनुभव आला.
तुम्हाला काय वाटलं, गणपती उद्या आहेत, आज पूर्वसंध्येला कार्यक्रम घेतलाय?
प्रथम तर मी ट्विंकलिंग स्टार इंग्लिश स्कूलचे धन्यवाद यासाठी देते की यांनी हा खूप छान उपक्रम राबवला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इको फ्रेंडली गणपती बनवण्यामागं मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी निर्माण होते, आमच्याही लहानपणीच्या आठवणींना उजाळा भेटतो. आणि हा माझा first time Ganpati making in my life आहे म्हणायचं. परंतु जे आर्किटेक्चर किंवा मग वेगवेगळ्या ज्या संकल्पना आहेत त्या स्कूलतर्फे राबवल्या जातात. गणपतीच्या पूर्वसंध्येला मुलांनी स्वतःहून गणपती बनवणे हा पण खूप नवीन अनुभव आहे. त्यासाठी मी पूर्ण टीमचे आणि शाळेचे खूप खूप आभार व्यक्त करते. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या पण मीडिया प्रेसचे आभार व्यक्त करते की तुम्ही आम्हाला मोटिवेट केलं.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर गणपती उत्सव हा गेल्या उद्या येणाऱ्या 10 दिवस चालणार आहे. मात्र या शाळेमध्ये आजच गणपती बाप्पाची स्थापना मुलांच्या आणि त्यांच्या आईच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आली आहे. आता येणाऱ्या काळात या उत्सवाचं मोठ्या प्रमाणात रूपांतर होणार आणि येणाऱ्या काळात गणपती बाप्पाचं नक्कीच गुणगौरव हे होण्याशिवाय राहणार नाही.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.